जय शिवराय मित्रांनो, मी VAIBHAV MHATRE. मित्रांनो, थोड्याच दिवसपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केली जनसुरक्षा कायदा संबंधित आणि त्यानंतर मला बरेचसे मेसेज आले की दादा, हा कायदा तर जनतेच्या सुरक्षेसाठी आहे, मग याचा विरोध का? तर बरं, मी थोडक्यातच तुम्हाला समजावायचा प्रयत्न करतोय. तर हा कायदा असा सांगतो की एखादा व्यक्ती किंवा संघटना सार्वजनिक सुव्यवस्था किंवा राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक असला तर सरकार त्यांना कोणत्याही आरोपाशिवाय ताब्यात घेईल आणि त्यांना अर्बन नक्षलवादी ठरवून त्यांच्यावर कारवाई केली जाणार. मग त्यांना 2 ते 3 वर्ष तुरुंगवास तसेच दंड भरावा लागेल. मित्रांनो, याचा अर्थ की सरकारच्या कोणत्याही प्रकल्पाला किंवा सरकारच्या कोणत्याही कामात एखाद्या व्यक्ती किंवा संघटनेने विरोध केला, त्यांच्या विरोधात आंदोलन केलं, जर मोर्चा काढला किंवा सोशल मीडियावर सरकारविरोधात व्यक्त झाला, अशा लोकांना सरकार अर्बन नक्षलवादी ठरवेल आणि त्यांच्यावर कारवाई करेल. मित्रांनो, संघटना कशासाठी बनवल्या जातात? जेव्हा एखाद्या व्यक्तीवर अन्याय होते, त्याला त्याचे हक्क मिळत नाही, तेव्हा तो व्यक्ती संघटनेचा आधार घेतो. मग ती संघटना सरकारविरोधात भांडते, आंदोलन करते, मोर्चा करते. जर उदाहरण सांगायचं झालं तर आता एखादा शेतकऱ्याच्या जमिनीवरून कुठला प्रकल्प जात असेल आणि सरकार म्हणेल तुम्हाला आम्ही इतकीच नुकसान भरपाई देऊ, जर ती कमी असेल आणि शेतकऱ्याला असं वाटलं की मला आणखी जास्ती हवी आहे आणि त्यांनी जर कुठल्या संघटनेचा आधार घेतला तर सरकार या संघटना आणि त्या व्यक्तीला अर्बन नक्षलवादी ठरवून त्याच्यावर कारवाई करेल. म्हणजे सरकार विरोधात जे संघटना आवाज करतात अशा संघटनांना दाबायसाठी हा नवीन कायदा, जनसुरक्षा कायदा. मग हा हुकुमशाही नाही मग काय आहे ही? देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत असतात की आम्ही संविधान धरून चालतो.
जगातलं सर्वोत्तम संविधान दिल्याबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शतशः आभार मानतो, त्यांना शतशः नमन करतो, या संविधानाला शतशः नमन करतो आणि
संविधान आपल्याला हक्क देतो की आपण जिथे अन्याय होतो तिथे न्याय मिळण्यासाठी आपण भांडू शकतो, कुठल्याही प्रकारे आपण आंदोलन करू शकतो, मोर्चा काढू शकतो. मग हा कायदा संविधान धरून आहे का? म्हणून आपण सर्व जागृत झालो पाहिजे आणि अशा कायद्यांचा विरोध झालाच पाहिजे. हा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.